आज या ठिकाणी कराड नगरपालिकेच्या शाळा क्रमांक तीन या संस्थेचा सत्तावन्न वर्धापन दिन या ठिकाणी आज पार पडतोय. सर्वप्रथम कृष्ण जन्माष्टमीच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या शाळा क्रमांक तीनचा सत्तावन्न वर्धापनानिमित्त आज या ठिकाणी केक कापून शाळेचा हा एक प्रकारचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. ती या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये आलेली ही शाळा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारी शाळा आहे. त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं सुद्धा या ठिकाणी शाळेच्या नवीन इमारतीसाठी साडेदहा कोटी रुपयाची या ठिकाणी निधी शाळेला प्राप्त झालेला आहे. लवकरच शाळेचं या नवीन ठिकाणी काम चालू होईल आणि या बहुजन समाजातील सर्व तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी शाळा म्हणून या शाळेकडे पाहिलं जातं. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम शाळेत चाललंय आणि इथून पुढं सुद्धा एक चांगला या देशाचा नागरिक घडवण्याच्या दृष्टिकोनाने शाळा काम करेल.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पटसंख्येच्या पी एम श्री कराड नगरपालिका शाळा क्रमांक तीनचा आज सत्तावन्नावा वाढदिवस, की ज्याला आपण वर्धापन दिन म्हणून आज या ठिकाणी साजरा केला. यासाठी शाळेचे आधारस्तंभ राजेंद्र सिंह यादव, मुख्याधिकारी शंकर खंदारे साहेब आणि त्याचबरोबर सर्व सन्माननीय नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. गेले चौदा वर्ष या ठिकाणी आम्ही शाळेचा वर्धापन दिन साजरा करतो आहे. एक जुलै दोन हजार चोवीसपासून या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून सौ ज्योती प्रकाश कीर्ती कुडवे मॅडम यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे आणि त्यांच्या कार्यकाळातला हा पहिलाच वर्धापन दिन त्यांनी अतिशय मेहनत घेऊन चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी वर्धापन दिन साजरा केला. माझ्या कालखंडामध्ये मी महाराष्ट्रातील सर्वाधिक पटसंख्येची शाळा बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. शाळेला दहा पॉईंट पंचावन्न कोटी या ठिकाणी नवीन इमारतीसाठी मंजूर करून आणला आणि आता पासष्ट लाख या ठिकाणी संरक्षक भिंतीसाठी शाळेच्या या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. मॅडमच्या काळामध्ये आता पी एम श्री स्कूल या योजनेअंतर्गत दहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी सॉरी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मिळणार आहे. ज्या पद्धतीने मी या ठिकाणी कामकाज केलं आणि ह्या शाळेचा नावलौकिक महाराष्ट्रात नाही पण देशभर नेण्याचा प्रयत्न केला, तसाच प्रयत्न मुख्याध्यापिका सौ ज्योती कीर्ती कोडवे मॅडम याही नि करतील असा निश्चित मला या ठिकाणी विश्वास आहे. शाळेच्या व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून सध्या या ठिकाणी मी कामकाज पाहतो आहे आणि निश्चितपणे त्यांना उत्कृष्ट पद्धतीचं सहकार्य करून त्यांच्या कालखंडामध्ये सुद्धा ही उत्कृष्ट शाळा कशी होईल असा आमचा या ठिकाणी प्रयत्न राहील. धन्यवाद.
नमस्कार. आज पी एम श्री कराड नगर परिषद शाळा क्रमांक तीनचा सत्तावन्नावा वर्धापन दिन. यानिमित्त आमच्या शाळेचे आधारस्तंभ माननीय श्री राजेंद्रसिंह यादव बाबा, त्याचबरोबर माझ्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री अर्जुन कोळी सर यांचा तीस जून दोन हजार चोवीस रोजी ते सेवानिवृत्त झाले आणि त्यानंतर एक जुलै दोन हजार चोवीसपासून माझ्याकडे या शाळेचा मुख्याध्यापक या पदाचा पदभार मी स्वीकारलेला आहे. सरांनी ज्याप्रमाणे शाळेची यशाची कमान शिखरावर पोहोचली, त्याप्रमाणे सर कोळी सरांच्या मार्गदर्शनातून, त्याचबरोबर माझ्या शिक्षक सहकारी बंधू भगिनींच्या सहकार्यातून मी या शाळेची कमान अजून उंच उंचावण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.